विजयपूर सहकार भारती संघटना कार्यवाहकपदी माननीय दीपक शिंत्रे यांची अभिनंदनीय निवड. सहकार भारती संघटनेचे नूतन विजयपूर जिल्हाध्यक्ष श्री हर्षगौडा पाटील, संघटना कार्यवाहक दीपक शिंत्रे, मुख्य कार्यवाहक परशुराम चिंचली यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ पंचवीस जुलै भावसागर सांस्कृतिक भवन येथे होणार असल्याची माहिती बेळगाव विभाग कार्यवाही सुभाष इंडे यांनी दिली. या समारंभाचे उद्घाटन खासदार रमेश जिगजिणगी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सहकार भारतीचे राष्ट्रीय संरक्षक रमेश वैद्य, राज्य अध्यक्ष प्रभुदेव मागनूर, राज्य मुख्य कार्यवाही नरसिंह कामत, माजी आमदार अरुण शहापूर, निवृत्त अप्पर निबंधक एम जी पाटील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष राजशेखर गुडदिनी, सिद्धेश्वर बँकेचे अध्यक्ष विजयकुमार इजेरी, शांतेश्वर सहकारी संस्थेचे अध्यक्ष श्रीमंत इंडी, भाजपचे बेळगाव विभाग प्रभारी चंद्रशेखर कवटगी, माजी उपमहापौर राजेश देवगिरी आदी उपस्थित राहणार आहेत. सहकार भारतीचे माजी अध्यक्ष डॉक्टर आर आर नाईक यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या समारंभात बसव वचन साहित्याचा इंग्रजी भाषेत अनुवाद केलेले ग्रंथकार अप्पर पोलीस अधीक्षक बसवराज यलगार यांचा सन्मान यावेळी करण्यात येणार आहे. Deepak Shintre, T V one Marathi news, Vijaypur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.